तर हॅलो फ्रेंड हवा का आपला चालला आहे पोळायचा तर हवा का हे पूर्ण वाटलं आहे एवढं हे वाटायचं आहे आता आणि हवा का हे पण राहिलं आहे तर हि तर बडीशेफ आहे इलायची बडीशेप आणि ह्याच्यामध्ये भात टाकला आहे आता करणार मी रस आंबे पण आणलेले आहेत मग तुम्हाला आंबे दाखवते आंबे पण आणले तर हवा का हे हवा का या बघा हे आंबे आम्ही घेत एकदम मस्त पैकी का हे पिवळे मस्त छान पैकी तूर ते आता हे म्हणाले का बाबा आवड तुला तर हॅलो फ्रेंड तुमचं स्वागत आहे आपल्या पोळ्याच्या सायपाकामध्ये तर चला सायपाक मी काय केलंय दाळ टाकताना नाही काढला कारण लय मोठा अलर्ट झाला असता म्हणून काढला नाही आणि गरमी पण इतकी होत होती ना लय गरमी होत होती तर मी काय केलंय फक्त थोडासा व्हिडिओ काढून घेतलाय पूर्ण वाटताना आणि आता काय केलंय आमटीचे घेतलं इकडं आणि आमटीचे इकडं घेतलं आता पूर्ण इथं हिथ लागले वाटणं झालंय आणि आता हे करणार आहे काय पीठ म्हणून घेणार आहे इलायची विलायची इलायची आणि बळशे भाज्या टाकली तर आधी कधी पण पोळ्या करताना पुरण काय करायचं परतून घ्यायचे पुरण परतून घेतलं ना इतक्या पोळ्या भारी ना आणि तुम्हाला किती दिवस तुम्ही पुरण ठेवा बिगर फिरीज आठ दिवस तर ना पोळी तुमची खराब होणार नाही फ्रेंड अस वाटलं तर तूप त्याच्यामध्ये टाकल्यावर तर लय भारी पण आमच्यामध्ये ना एक एक जण तूप खात मुलगा म्हणून नीना टाकत हवा का मस्त पैकी हा काही परतायला लागले एकदम मंद गॅस कमी गॅस केलेला आहे आणि त्याच्यावरती करायला गेले आणि मी आणले तर खपली गहू जोड खपली नाही का तर मग आता मी घेते पीठ म्हणून त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडंफार मग का तुम्हाला तर माहितीच असाय छोट्या नाही नाहीत्या बघा आणि जर आपल्याला बघायचं म्हणलं तर चांगलं वाटतं पोळ्या कसायला कोणाला पण बघायचं तर हाय करा वाटतंय मी तर जरूर बघा कमेंट करून सांगा कारण आम्हाला पण कितक्या दिवसातून मी आज करायला लागले पोळ्या कारण लय दिवस झालं पोळ्या केल्यास ना तर मीठ घेतले टाकून तेल पण आहे मधून मधून याला कालगुर पण घ्यायचं आणि ना बघा करून घ्यायच्या पोळ्या तर आपल्याला त्याच्यामध्ये ना ủa em thì mấy đứa cái ta cạnh gì mình thôi तुम्ही मंदार तर हा बघा आम्हाला गजरे गुलाब आणि एक एक बॅगिंगची फुट्ट झाले तर तिथं म्हणजे महिला मंडळाचा आमचा कार्यक्रम असतोय ना त्या कार्यक्रमामध्ये तर मग मी सुट्टी पण आज घेतली होती म्हणलं चाल बघा मी एकदाच तेल टाकून घेतलं एकदा सामान सांगितलं ना परत खरं जावं लागत नाही पण आपल्याला कसं आहे ध्यान राहत नाही लवकर पटकन म्हणून हा काही असं आहे तर आपण हुपीठ चाळून मस्त पैकी पीठ चाळून घेते आणि जास्त नाही मळायचं पीठ कमीच मळायचं आणि पोळ्याचा पूर्णाचा उंडा जास्त घ्यायचा म्हणजे ते जास्त ना उंडा पूर्णाचा मी तर ना जास्त पुरण टाकूनच हे करते बघा फ्रेंड मला कमी पूर्णाचे नाही आवडत तर का, पीठ बस झालेलं आहे पुढ घेऊ कापाची चाळी कशी आहे अहो मोठी चाळणी पाच चाळणी काय केलं मोठी चाळणी भेटेल चालू बराबर आहे का नाही आणि आता पिठाला डबे पण घेणार आहे कारण किती पीठ बी असा टाकायचं काहीतरी माणसाची मजबुरी असते गावाकड माझ्याकडनं हे आहेत पण इकडे कशाला आणायचे त्याला म्हणून नाही आण हवा का त्याला मजून मजून हलवून घेते भात शिजलाय बर का मग आता हे पुरण थंड पोहोचत मी काय करते हे करून घेते तर हा बघा वाव किती स्मूथ झाले बघा एकदम स्मूथ आणि पीठ हा बघा चाळून घेतलं तर फ्रेंड मी काय दाखवले तुम्हाला तर हा बघा

அப்போ பூனா

di personale momento di sportività. Allora, mangiamo che fame basti. A parte una. Passa la mangia pane che ho dovuto

देत आपण गंदा आमचं किती वेळात आहे बाहेर नाही ठेव त्यापेक्षा टाळी उधर ठेवू दे नितरी आणि ही खपली काय करते करणार ट्रक मध्ये भरपूर खाली हा गार लागायला लागले इतकं गरमी झाली बघ खरं म्हणत सकाळपासून सकाळ उठायला भरपूर आपली मदत होता तिकड कार्यक्रम ठेवलेला होता ਗਾ ਮੁਰਾ ਗਾ ਠੀਰਿ ਸਨ ਗਾ ਮਾ ਇਸ਼ੇ ਬੁਰਾ, ਜਾ ਲਖ ਇਰ ਗਾ ਕੋ ਗਾ ਗਾ ਇਸ਼ੇ ਗਾ ਕੋ ਇਸ਼ੇ

तुम्हाला दाखवते राहिला क्रश केल्यावर मी बघा बघा नाक सगळं ठेवलं ते रस दाखव अमरस अमरस और ये है राइस और यहाँ पे पापड़ यहाँ पे आमटी यहाँ पे पूरन का बो सैंपल पूरन पोली का काम कितना होता है ना पूरन पोली पूरन पूरन पोली ये देखो माने हिग्रो को ही में ही महीना का आएगा ना ऐसे देखो जा अंदर तक मिलता है हा पुरणपोळी एकदम भारी झाले का मस्त पैकी हा काही मदर्स डे भारी जेवण बनवते कारण तेल लावायला पण फिटाला आणि देखो फ्रेंड्स मै या हा पे दे बघा मी फ्राय करते काय म्हणतात याला काय म्हणतात बॉबी हे, बॉबी फ्राय करते मी त्याला कशाने काढायला घेतलं का देखो याच्या त्या हेला असं पीठ लावायचं मग त्यात पुरण भरलेल्या आता मला हे नाही बघा ना हा का प, आता काय करायचं लागले पराठा पुरणपोळी का पराठा बोलते चने का पराठा बोलते <laughs> चने का हिंदी आलू काय वाव यमी यमी डिलिशियस वाव चने का पराठा पुरणपोळी मराठीमध्ये महाराष्ट्रांची लोकांची फेवरेट फेवरेट पुरणपोळी वा देखो इतर बॉबी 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 झाले आणि झाल चला वाव ए देखो बॉबी भैया तयार बघा मी हे मुरकुल तळले आता मुरकुल आणि चाललाय पोळ्याचा आपला राडा हळू हळू घाम येत आहे व्हायलाच तर मम्मी फाईव्ह स्टार ए सी लावते तुला यार इकडे बघ फाईव्ह स्टार ए सी लावते नको तिकडे नको लागू देऊ त्याला पुर डब्यामध्ये ठेवायचं हा गेली ना मग ठेवा येते बघा मग ठेवलं ना ना मस्त पैकी हे केलं ना मग काय नाही गाईज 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 नाही म्हणतो तुम्ही तुमचे फ्रेंड आहेत का बर मैत्र नाही वाव चना का पराठा पुरणाची पोळी पुरणाची पोळी खायला या ग काकू काटा रे पण मम्मी बोलली काय आमटी आहे बघा ना लय छान झाली फ्रेंड एकदम भारी भारी टाकी तिथे दिस इज कॉल अमरस इन मराठी मम्मी अमरस आम्रस कसा केला आहे बस